माझे जुळती हा स्नेहालय प्रकाशकाने प्रकाशित केलेला 182 पानाचा हा पुस्तक. खरं तर 55 व्यक्तिमत्वांचा, त्या 55 व्यक्तिमत्वाचा वेध घेताना ह्या व्यक्ती आपल्याला आज असामान्य जरी वाटत असल्या तरी त्या आपल्यासारख्याच, आपल्यासारखं वागणाऱ्या, आपल्यासारखं जगणाऱ्या, आपल्यासारखं विचार करणाऱ्या, पण त्यांच्या विचारांचं वैभव, त्यांच्या विचारांची समृद्धी ही नाविन्यपूर्ण होती. म्हणूनच आज त्या पुस्तक रूपामध्ये आपल्याला भेटायला येतात. आणि त्यापैकीच एक व्यक्तिमत्व आपल्या या दालनामध्ये उपस्थित आहेत, डॉक्टर सावंत साहेब या ठिकाणी. खरं तर आपल्या जवळपासच्या व्यक्तिमत्वाचा असा वेध घेणं हे साधं सोपं काम नाहीये. तितकं कर्तृत्व, तितकं श्रेष्ठत्व, तितकी वैचारिक प्रगल्भता व्यक्तीला लाभणं खूप महत्वाचं आहे. म्हणूनच रेश्मा गुंगे मॅडम यांचा इथे कर माझे जुळती, कर म्हणजे हात, हात कोणासमोर जुळतात हो? एकतर परमेश्वरासमोर. आणि अशा व्यक्तिमत्वांसमोर आपले हात जुळतात जे समाजासाठी आदर्श असतात, जे समाजासाठी प्रेरणादायी असतात. अशा व्यक्तिमत्वासमोर आपले हात म्हणजेच आपले कर जुळत असतात. अशा व्यक्तिमत्वाचा वेध घेण्याचा प्रयत्न किंवा या व्यक्तिमत्वाची वलय प्रतिबिंबित करण्याचा प्रयत्न इथे कर माझे जुळती या पुस्तकाच्या माध्यमातून रेश्मा मॅडम यांनी केलेला आहे. सर्वप्रथम खरं तर एखादी नवनिर्मिती करणं म्हणजेच काय? खरं तर स्त्री सृजनत्वाची निर्मिती असते. आणि हे सृजनत्व म्हणजे काय? तर एखाद्या गोष्टीची नवनिर्मिती करणं. जसं एखाद्या झाडाला जसं चैत्रामध्ये नवीन पालवी फुटते, तो आनंद वेगळा असतो. तसंच एखाद्या महिलेला नवीनच अपत्य प्राप्ती होणार असते, तो गर्भधारण केल्यानंतरचा जो उत्सव असतो आणि ते बाळ या जगामध्ये येईपर्यंत जी वाटचाल असते ते खरं तर या पुस्तकाच्या माध्यमातूनच आपल्याला पाहायला मिळते. सहज हे पुस्तक आपल्यासमोर आलेलं नाहीये. याच्यासाठी प्रकाशकाची मदत घ्यावी लागली, याच्यासाठी वाचणाऱ्यांची गरज आहे की बाबा हे पुस्तक मी लिहिलेलं आहे, हे कितपत बरोबर आहे किंवा याच्यामध्ये काय सुधारणा करायच्या आहेत का नाही. म्हणजे हे पुस्तक आपल्या समोर येतंय ते तावून सुलाखून येतंय. म्हणजेच आईला ज्या पद्धतीने 9 महिने आपल्या पोटामध्ये गर्भ वाढवून झळा कळा सगळ्या सोसून ते अपत्य ज्या वेळेला जन्माला येतं ती नवनिर्मिती असते. हा नवनिर्मितीचा आनंद नक्कीच रेश्मा मॅडम यांना या प्रसंगी झालेला असावा असं मला वाटतं. आणि सुंदर अशी ही पुस्तकाची रचना मी पाहिलं, 2 दिवसापूर्वीच हे पुस्तक माझ्या हातामध्ये आलं आणि खरंच आहे हो, नराचा नारायण करण्याची वृत्ती जी आहे ही आदर्श व्यक्तिमत्वामध्ये असते. आजपर्यंतचा जगाचा इतिहास जर पाहिला तर हा इतिहास घडण्यामागे ही आदर्श प्रतिमा, हे आदर्श व्यक्तिमत्व हे नेहमीच समाजाला दिशा देण्याचं कार्य केलेलं आहे. असं म्हणतात की नकारातून होकाराकडे, निराशेतून आशेकडे घेऊन जाणारी ही व्यक्तिमत्व सदोदित आपल्याला प्रेरणादायी ठरतात. म्हणूनच कुठेतरी मनाने आपल्याला थोडंसं निराश व्हायला लागलं की कुठेतरी आपल्याला ही व्यक्तिमत्व आपल्याला सदोदित ताजे करण्याचा प्रयत्न करतात. आपल्या मनाला निराशेतून सकारात्मकतेकडे घेऊन जाण्याचा प्रयत्न या व्यक्तिमत्वाच्या माध्यमातून होतो. आता रेश्मा मॅडमनी हे पुस्तक लिहिलं, इथे माझे कर जुळती 55 व्यक्तिमत्वांचा वेध घेतलाय. स्थानिक असेल, प्रादेशिक असेल, राष्ट्रीय असेल किंवा आंतरराष्ट्रीय स्तरापर्यंतच्या सर्व व्यक्तिमत्वाचा, सामाजिक, राजकीय असेल, आर्थिक असेल, क्रीडा, कला असेल, सांस्कृतिक असेल, अशा विविध क्षेत्रातील व्यक्तिमत्वाचा वेध त्यांनी इथे कर माझे जुळती या पुस्तकाच्या माध्यमातून घेतलेला आहे. एकाच प्रकारचं लेखन नाही, एकाच प्रकारचे व्यक्तिमत्व नाही. अरुणिमा सिन्हा सारखं एका त्या व्यक्तीचं चरित्र म्हणजे त्या मुलीचं चरित्र मॅडमनी या ग्रंथामध्ये, या पुस्तकामध्ये मांडलेलं आहे. अहो, एखादी व्यक्ती त्या ठिकाणी जर असती तर तिथंच ती स्तब्ध झाली असती किंवा तिथंच तिनं स्वतःचं आयुष्य संपवलं असतं. पण अरुणिमा सिन्हांचा ज्या वेळेला ऍक्सिडेंट होतो किंवा त्यांना वेगवेगळ्या प्रकारच्या झळा सोसाव्या लागतात, पण ती निराशा त्यांनी त्या ठिकाणी बदलवलेली दिसते आणि उंच अशी भरारी घेण्याचं धाडस त्यांनी केलेलं आहे. म्हणूनच अरुणिमा सिन्हा यांना पुस्तकामध्ये स्थान भेटलेलं आहे. शांता शेळके कवयित्री, साहित्यिका, लेखिका, किती सुंदर आहे हो त्यांचे विचार किंवा त्यांची कविता आजही 100 वर्षानंतर आपल्या मनामनामध्ये रुंजी घालते. असेन मी नसेन मी तरी असेल गीत हे, फुला फुलातून येथल्या उद्या हसेल गीत हे. खरंच त्यांचं कार्य कर्तृत्व आपल्यातले हे व्यक्तिमत्व आहे. शांता शेळके असतील किंवा या ठिकाणी आपण बघतो की अनाथांची माय होणं हे साधं सोपं नाही हो. सिंधुताई सपकाळांना त्यांचं जीवन कसं कंठावं लागलं, किंवा एक 65 वर्षाची वृद्ध महिला आपल्या पतीच्या उपचारासाठी मॅरेथॉनमध्ये सहभागी घेते, 6 वार 9 वार लुगडं परिधान करते, डोक्यावरती पदर घेते आणि तरुणांच्या बरोबरीने ती धावण्याची शर्यत जिंकते, 5,000चं बक्षीस ती म्हणजे तरुणाला लाजवेल इतकं कार्य कर्तृत्व त्या महिलेच्या व्यक्तिमत्वातून या ठिकाणी व्यक्त झालेलं आहे. म्हणजेच असं काही नाहीये की हे लहानांसाठी, हे मोठ्यांसाठी, हे सगळ्यांसाठीच पुस्तक वाचनीय आहे असं मला म्हणावंसं वाटतं. लहानातला लहानही वाचू शकतो, वृद्धातला तरुणही वाचू शकतो. इतकी ताकद रेश्मा मॅडमच्या या शब्दामध्ये आहे. या शब्दांच्या माध्यमातून त्यांनी व्यक्तिमत्व रंगवलेलं आहे, फुलवलेलं आहे, त्या व्यक्तिमत्वामध्ये आहे. असे कितीतरी व्यक्तिमत्व आहेत जी सामान्य आहेत, सामान्य कुटुंबामध्ये जन्मलेली आहेत, परंतु असामान्य बनण्याचा त्याचा प्रवास जो आहे तो नक्कीच प्रेरणादायी आहे आणि ही प्रेरणा नक्कीच आपल्याला या माध्यमातून लाभत असते. असं म्हणतात की काही चरित्र जे आहेत हे सामान्य कुटुंबामध्ये जन्मलेले असतात. कुणीही सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आलेली व्यक्तिमत्व नसतात, पण सोन्याचा चमचा घेऊन जेवण्याची हिंमत, ते कर्तृत्व साध्य करण्याची व्यक्तिमत्व या पुस्तकाच्या पानापानामध्ये आपल्याला दिसून येतात. म्हणून मला असं म्हणावंसं वाटतं की छोट्याशा एखाद्या निराशेने किंवा छोट्याशा एखाद्या अपयशाने आपण खचून जातो आणि तिथंच आपला कार्यप्रवास थांबवतो. परंतु खरी सुरुवात जी होते ती संघर्षातून होते. जिथं आपल्याला वाटतं की आपण काहीच करू शकत नाही, तिथूनच खरी आपली सुरुवात होत असते. हा खरा जो प्रेरणादायी प्रवास आहे.